नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मुंबई महानगरपालिका यांच्या अंतर्गत कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी आणि विद्युत, त्याचबरोबर दुय्यम अभियंता स्थापत्य आणि यांत्रिकी विद्युत या पदांसाठी जी भरती प्रक्रिया आहे, विविध जागां जागांसाठी सहाशे नव्वद जागांसाठीची ही भरती प्रक्रिया, यामध्ये महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक शुद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. पाहू शकता, चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस अन्वये कनिष्ठ अभियंता स्थापत्य यांत्रिकी व विद्युत आणि दुय्यम अभियंता स्थापत्य यांत्रिकी व विद्युतची पदे सरळ सेवेने भरती करण्याबाबतची वर्तमानपत्रात दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली संक्षिप्त जाहिरात तसेच सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या विस्तृत जाहिरातीच्या अनुषंगाने दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या अंतरिम आदेशाच्या अधीन राहून सदर याचिकेच्या अंतिम निर्णयासापेक्ष कनिष्ठ अभियंता स्थापत्य व कनिष्ठ अभियंता यांत्रिकी व विद्युत या पदांकरता पदवीधारक उमेदवारांना ऑनलाईन अर्ज सादर करण्यास संधी देत देण्यात येत आहे. तसेच कनिष्ठ अभियंता स्थापत्य व कनिष्ठ अभियंता यांत्रिकी व विद्युत संवर्गांकरता सामाजिक आरक्षणांतर्गत अंशकालीन पदवीधर उमेदवार दहा टक्केऐवजी अंशकालीन पदवीधर पदवीधारक पदविकाधारक सुशिक्षित बेरोजगार दहा टक्के असे वाचण्यात यावे. ऑफलाईन अर्ज ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा दिनांक जो आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात आलेला आहे. पाहू शकता, अधिकृत जे साईट आहे या साईटवरून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. याची लिंक जारी करण्यात आलेली आहे. लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि याद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो या पदांसाठीचा. पाहू शकता, एकूण सहाशे नव्वद पदांसाठीच्या या भरती प्रक्रियेअंतर्गत अधिकृत जाहिरात आहे. जाहिरातीची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, चेक करू शकता आणि त्या पद्धतीने या भरतीसाठी अर्ज करू शकता. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही शेवटची तारीख असणार आहे. भरती संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.